10 रुपये दोन. मग जाऊ वरती, कुठं जायचं?
तू घाल.
तू पण या हाताने घाल, काय नाही करत.
नको, तूच घाल. हो, shit.
ये.
ॲक्च्युली या ऑटोमध्ये आज मी फर्स्ट टाईम बसलेली आहे, म्हणजे इलेक्ट्रिक कॅबमध्ये वगैरे मी बसली आहे, कारमध्ये वगैरे, बट ऑटोमध्ये आज फर्स्ट टाईम बसले आणि खूप स्पेशियस ऑटो आहे ही actually. Hello guys, welcome back to my channel. Actually आज मी खूप दिवसांनंतर व्हिडिओ अपलोड करते आहे. खूप दिवसांनंतर काय, लिटरली एक महिना होऊन गेला आहे, एक दीड महिना झाला आहे अप्रॉक्सिमेटली, because माझ्या मम्मीला बरं नव्हतं. आणि जसं की आजच्या व्लॉगमध्ये जे तुम्ही बघताय की मी मम्मीला डॉक्टरकडे घेऊन चालली आहे, पण त्यानंतर थोडंसं जास्त प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे थोडं मी ॲक्टिव्ह नव्हती. बट आता मम्मी ठीक आहे, म्हणजे थोडीशी बेटर आहे पहिलेपेक्षा. सो आता मी पूर्णपणे ॲक्टिव्ह राहायला नक्कीच ट्राय करेन. आणि हा जो व्लॉग आहे तो एक महिना पहिलेचा आहे, जेव्हा मम्मीची तब्येत बिघडली होती तेव्हा मी तिला डॉक्टरकडे घेऊन जात होती. सो मी शूट करून ठेवला होता बट अपलोड केला नव्हता, कारण की ॲज I told you हे सगळं झालं होतं त्यामुळे. सो आज मी हा व्लॉग अपलोड करते आहे, सो तुम्ही बघा आणि जर का आवडलं तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.
10 रुपये दोन. मग जाऊ वरती, कुठं जायचं?
तू घाल.
तू पण या हाताने घाल, काय नाही करत.
नको, तूच घाल.
चल.
हो, तेच बोलले, चला येतो, दवाखान्यात जातो.
अरे यार, काय करत होतीस?
हा, ते असे
गाईज, बघितलंच मम्मी कशी करत होती? मला खूप भीती वाटत होती आणि मी फर्स्ट टाइम असं खायला वगैरे टाकलंय आज गाईला ॲक्च्युली.
गाईच्या बोलतात शेपटीने
आणि आता मी चाललोय डॉक्टरकडे, कारण की मम्मीला बरं नाही आहे. सो म्हणून मी आज लीव्ह घेतली ऑफिसमधून आणि आता चाललोय डॉक्टरकडे, अपॉइंटमेंट घेतलेली आहे. सो येतो डॉक्टरकडून, मग भेटते तुम्हाला.
डॉक्टरकडे पोचलो आता आम्ही आणि नेक्स्ट नंबर आता आमचाच आहे.
काय हे बांधलं नाही.
मम्मी आता इथे घेते कांदे बटाटे. कसं किलो आहे मम्मी बटाट्याचा?
30.
30 रुपये. लेटेस्ट जो रेट चालू आहे बटाट्यांचा 30 रुपये.
परत का बटाट्यांचा भाव वाढलाय, कांद्यांचा पण भाव वाढलाय.
हां, आणि कांदे किती आहे?
कांदे पण 35, 35 ना बाय, 35.
35. ओके. काय घेतेस?
दूध.
दूध आणि बटर मिल्क.
एक पिशवी तीन दाखवलं ना.
हां, दूध, बटर मिल्क, ताक.
हजर बघ, तारीख बघ, मला काही दिसत नाही, मी चष्मा.
तारीख ही इथे आहे.
हे बघ इथे.
आजची 31 आहे.
2 एप्रिलपर्यंत यूज करू शकतो.
2 ना?
हां.
आज 31, 1, 2.
चलो, आता आम्ही हे घेऊन घरी जाणार. गाईज, आम्ही आलोय आता. मम्मीला डॉक्टरकडे घेऊन गेलेलो. सो आम्ही आलोय आणि मी नाश्ता केला नव्हता. सो मी आता चहा घेते इथे. हे बघा, आणि मम्मी बघा इथे बसली आहे. कसं वाटते मम्मी आता?
आता थोडं बरं वाटतंय.
आता थोडं बरं वाटतंय मम्मीला. सो आज मी सुट्टी घेतलेली आहे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं. सो आत्ताच जसं मी डॉक्टरकडे घेऊन आलो आहे मम्मीला आणि मम्मीला एक एक्सरा पण काढायला सांगितलं आहे. सो आम्हाला संध्याकाळी जायचं आहे तिकडे. सो let's see, आता मी पटापट चहा वगैरे घेते आणि मग नंतर बघू. आज थोडा मी मम्मीची काळजी घेण्यासाठी घरी थांबलेली. गाईज, हे बघा, माझं एक पार्सल मीशोवरून मी एक्सचेंज करायला पाठवलं होतं. सो मी शॉर्ट कुर्ती एक मीशोवरून ऑर्डर केलेली आहे. सो ते एक्सचेंज पार्सल आता मला रिसीव्ह झालं आहे. मी आता चेक करते हे बरोबर आहे की नाही आहे. गाईज, वाजलेले आहेत आता 3 आणि आम्ही आता घेतो जेवायला. सो मी आता काढते इथे बटर मिल्क, कारण की आजकाल मी आहे ना प्रेफर करते की रोज जेवणासोबत बटर मिल्क प्यायचं. मी ऑफिसला पण पिते, सो आत्ता पण पिते मी आणि मम्मी. सो आता मी हे सगळं काढून ठेवते आणि मग थोड्याच वेळामध्ये जेवायला घेऊ आम्ही. हॅलो गाईज, सो मी आता जेवायला घेतलेलं आहे. 3 वाजून गेलेत. सो मी आणि मम्मी आता जेवू. आणि हे बघा, मी घेतले आहे जेवायला. सो आज नथिंग स्पेशल, चपाती, फ्रेंच बीन्सची भाजी आहे, लोणचं आहे आणि मी हे एक कुरकुरेचं पॅकेट घेतलं आहे. सो मी हे खाणार जेवणासोबत, मी आणि मम्मी. आणि इथे आहे ताक, बटर मिल्क.
बाई, काय भाजी दिली असं काय मला.
थोडीशीच तर आहे. सो इथे बटर मिल्क घेतलं आहे मी आणि मम्मी. सो आता मी लंच करून घेते आणि मग भेटते.
2 hours later.
झालेली आहे संध्याकाळ आणि आता आम्ही निघतोय. मम्मीचं एक्सरा काढायला आम्हाला जायचं आहे. सो तिकडे डायग्नॉस्टिक सेंटरमध्ये जायला आम्ही निघतोय आणि इथे आम्ही रेडी झालेलो आहोत. हे घे मम्मी, थोडा पेढा खा. इटिंग दिस पेढा. बस, आता आम्ही जाऊन येऊ तिकडे. माझा एक भाऊ आणि वहिनी पण मला तिकडे भेटतील. So let's go. And these are my Kolhapuri flats.
हे तुझी ती चिठ्ठी आहे तुझ्याशी खिशात ठेव.
हो आहे. ॲक्च्युली या मी आहे ना शिर्डीला घेतलेल्या, तुम्हाला माहितीच असेल, आणि फक्त तेव्हाच वेअर केलेल्या. त्यानंतर मी आत्ता घातल्या आहेत. या यूजच केल्या नव्हत्या यार. चलो चलो.
Electric auto.
Guys, actually electric ऑटोमध्ये मी आज फर्स्ट टाईम बसली आहे. म्हणजे इलेक्ट्रिक कारमध्ये वगैरे बसली आहे मी, ओलामध्ये वगैरे, बट ऑटोमध्ये मी आज फर्स्ट टाईम बसलेली आहे. आणि खूप स्पेशियस ऑटो आहे ही ॲक्च्युली. आणि म्हणजे लाईक आता नॉर्मली जे ऑटोज असतात त्या एक थोड्याशा अशा कॉम्पॅक्ट वाटतात, पण ही एकदम स्पेशियस ऑटो आहे. सीट पण ह्याची खूप मोठी आहे. समोर पण तुम्ही बघू शकता किती स्पेस आहे ते. सो खूप मस्त वाटतं इलेक्ट्रिक ऑटोमध्ये बसून आणि ॲक्च्युली खूप स्मूथली पण चालते ही. तर आता आम्ही पोचलो आहे डायग्नॉस्टिक सेंटरला.
2 hours later.
So guys, आमचा एक्सरा वगैरे काढून झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे डॉक्टरकडे, कारण की एक्सरासुद्धा आम्हाला लगेच भेटला हाफ ॲन आवरमध्ये. सो आता आम्ही डॉक्टरकडेच चाललो आहे आणि तिथे डॉक्टरांना एक्सरा दाखवू आणि मग पुढे बघू जे पण काय आहे ते. सो आता डॉक्टरकडेच चाललो आहे आम्ही.